भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिर संपन्न. नांदेड. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. भोई समाज समन्वय समिती संलग्नित भोईसमाज महासंघ नांदेड आयोजित भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिर वर्ष तिसरे संपन्न. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध व्याख्याते नितीन बानगुडे पाटील तसेच कॅबिनेट मंत्री दर्जा आमदार हेमंत भाऊ पाटील, ॲडव्होकेट डॉक्टर आशालता गुट्टे मॅडम इत्यादी मान्यवरांची या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि उपस्थितांना नितीन बानगुडे पाटील सर यांनी यथोचित मार्गदर्शन केलं. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
जय भोईराज. मी भोईसमाझ महासंघ जिल्हा नांदेडच्या जिल्हाध्यक्ष राजूअण्णा मामुलवार. आज नांदेड जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम कुसुम सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातील तळागाळातल्या ग्रामीण भागातून सगळे विद्यार्थी व संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित झाले. या कार्यक्रमाला मुलांना योग्य मार्गदर्शन आणि विशेष शिक्षणाचं महत्त्व कळावं, त्याला योग्य मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजन केला. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आपले आजी डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आणि आमचे आमदार लाडके आमदार हेमंतभाऊ पाटील यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि तसेच या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून असं महाराष्ट्रामध्ये नाव ख्यातीत असलेले असे नितीनजी बानगुडे पाटील आणि तसेच या कार्यक्रमासाठी गुट्टे मॅडम जे की कोचिंग क्लासेस चालवतात असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. समाजातल्या अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आणि विद्यार्थ्यांना विशेष असं मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना एक शिक्षणाचा नवं चैतन्य निर्माण झाला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक शिक्षणाचं वातावरण झालं. समाजाला दारिद्र्यातून आणि व्यसनातून आणि एका वेगळ्या एका विशेष मार्गदर्शन या कार्यक्रमामुळे लाभ झाला त्यांचा. अशा या कार्यक्रमासाठी स तमाम भोई समाज बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून या कार्याला यशस्वी करण्यासाठी अनेक पदाधिकारी या ठिकाणी कार्य केलेत. या कार्यासाठी सगळ्यांचं योगदान लाभला आणि या कार्यक्रमामध्ये सगळे मान्यवर उपस्थित झाले, त्याबद्दल मी भोई समाज महासंघाच्या वतीने सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित झाले सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराज, जय भोईराज.